आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नातवानेच आजीला कचऱ्यात फेकल्याचं उघड झालंय. आजीला फेकतानाचा सीसीटीव्ही समोर आलाय. अतिशय महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. मुंबईच्या आरे कॉलनीतील धक्कादायक घटना काही दिवसांपूर्वी समोर आली होती. आजीला फेकल्याप्रकरणी आता तिघांना अटक करण्यात आली आहे. एका वृद्धेला कचऱ्याच्या कचऱ्यामध्ये फेकण्यात आलं होतं आणि त्यानंतर ही बातमी साम टीव्हीने दाखवली होती. मात्र आता याची पुढची अपडेट समोर येते. या आजीला नातवानेच कचऱ्यामध्ये फेकल्याचं उघड झालंय.
पूर्वेकडील आरे कॉलनी रोड परिसरातून माणुसकीला काळीमा फाटणारी एक धक्कादायक घटना दोन दिवसापूर्वी उजेडात आली होती. या ठिकाणी आपल्या वयोवृद्ध आजीला रुग्णालयातून घरी न नेता थेट जंगलातील कचरा कुंडी परिसरामध्ये टाकण्यात आलं होतं. यानंतर या ठिकाणी जे आहे ते आरे आरे रोड पोलिसांनी देखील तपास केला होता. मात्र या ठिकाणी ती आजी सापडली होती, त्या आजीला कुठलीही माहिती देता येत नव्हती. मात्र प्रत्यक्षात जेव्हा पोलिसांनी तपास केला, या तपासानंतर आरे पोलिसांनी जे घटनास्थळापासून प पन्नास ते साठ सी सी टी व्ही कॅमेरे तपासल्यानंतर जे आहे ते आरोपींना या ठिकाणी आरोपीची निश्चिती करण्यात आली होती. आणि यानंतर काल रात्री जे आहे ते त्या आजीचा नातू आणि त्याचे दोन साथीदार यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र ह्या घटनेची जी पार्श्वभूमी होती, या ठिकाणी शनिवारी पहाटेच्या सुमारास आजीला आणून टाकण्यात आलं होतं आणि या ठिकाणी असणारे आरे रोड परिसरामध्ये राहणारे काही तरुण जे आहेत यांनी या ठिकाणी आजीची जंगलात फेकल्याबद्दलची जी माहिती होती ती आरे रोड पोलिसांना दिली होती. आता थेट त्यांच्याकडून जाऊन जाणून घेऊया. भाऊ, काय सांगशील या ठिकाणी नेमकं काय घडलं होतं शनिवारी आणि आपल्याला कसं या संदर्भात माहिती मिळाली होती?
म्हणजे अ, सकाळी अ, सातच्या दरम्यान माझा मित्र इथं टॉयलेटला गेलेला, तर त्या ठिकाणी तो टॉयलेटला उभा होता, तर इथे साडी पडलेली आणि तिथे तो टॉयलेटला उभा होता, त्याला असे पाय हलताना दिसले, तर म्हणजे पाय त्याला दिसले, तर त्याला असं वाटलं कुणीतरी मारून टाकलं असेल म्हणून तो घाबरून आमच्यापर्यंत आला. त्याच्यानंतर आम्ही इथे जेव्हा मी चौकशी करण्यासाठी आम्ही बघायला आलो, काय बघूया. जेव्हा मी माझा कॅमेरा चालू करून आतमध्ये गेलो तेव्हा आजीचे एकदम पाय हलत होते. मी आणखी जवळ जाण्याचा प्रयत्न केला, जवळ गेलो तेव्हा कळालं की त्या आजी जिवंत आहेत, जिवंत आहेत. आणि मी जा आणखी पुढे गेलो तेव्हा त्यांचा असं चेहरा सडलेला दिसला, म्हणजे चेहऱ्याचा हा भाग पूर्ण त्यांचा सडलेला होता. मग नंतर मी त्यांना हाक मारली, आजी म्हटलं, आजी कुठून आलात तुम्ही? आजी फक्त ओरडत होत्या, आजी म्हणजे जोरजोरात ओरडत होत्या आणि त्यांच्या नातूचं नाव घेत होती, सागर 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 असं जोरजोरात बोलत होत्या. अ, त्याच्यानंतर मी अ, लगेच मग ते जखम दिसली म्हणून आम्ही पुढचं पाऊल नाही उचललं. आम्ही डायरेक्ट शंभरला, मी माझ्या फोनवरनं शंभरला कॉल केला. शंभरला कॉल केल्याच्यानंतर पोलीस मदत घेतली. पोलीस मदत पोलीस अर्ध्या तासानंतर पोलीस आले. अ, पोलिसांनी जेव्हा चौकशी केली, थोडंफार प पोलिसांनी आम्ही ह्यांनी अ, बाहेर काढलं अ, आणि माझे दोन मित्र होते त्यांनी बाहेर काढलं. बाहेर काढल्याच्या नंतर पोलीस सोबत होते. अ, बाहेर काढल्याच्या नंतर पोलीस.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.